नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रम्या व वसुंधराने मिळून काव्याचा बोका कापलेला असतो आणि तेव्हा काव्याला अतिशय दुःख होत असतं. तेव्हा पार्था पार्था तिचं सांत्वन करू लागतो आणि काव्या ही रडू लागते. तेव्हा पार्थला पार्थ बोलतो, तुमचा खरा बोका तर मी आहे ना, मग तो तर नकली बोका होता, मग तुम्ही एवढं दुःख मानून घेऊ नका, हा तुमचा खरा बोका तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहील. आणि त्या दोघांची जवळीकता पाहून वसुंधरा आणि रम्याला मात्र अतिशय दुःख झालेलं असतं आणि रम्याला अतिशय राग आलेला असतो. तर मानिनीही मनोमन आनंदी झालेली असते. तर तिकडे आपण पाहतो जीवा हा आपल्या फॅनच्या नावाने नंदिनीसाठी एक चिठ्ठी लिहित असतो आणि नंदिनी मॅडम, मी जीवा सरांचा फॅन झालेलो आहे आणि जीवा सर हे तुमचे प्रेम मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत, त्यांना माफ करा. आणि अशी चिठ्ठी लिहित असताना त्याच वेळेस त्या ठिकाणी अचानक नंदिनी येते आणि नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ती बोलते, म्हणजे याचा अर्थ एवढा की एवढे दिवस फॅनच्या नावाने जे बुके आणि चिठ्ठी पाठवली जात होती हे सर्व तुम्ही लिहिलेलं होतं. आणि तिला जीवाचा अतिशय राग येत असतो. तेव्हा जीवा मात्र अतिशय गोंधळून गेलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही जीवाला माफ करणार का, त्याचबरोबर रम्याचा डाव उलटल्यामुळे पार्थने काव्या यांच्यामधील गैरसमज दूर होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.